अशा पावन चरणी विनम्र अभिवादन करू शिवाजीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ झाशी राणी लक्ष्मीबाईच सर्व गणेश भक्तांच सहर्ष स्वागत करीत आहे मंडळ यावर्षी पंचाहत्तराव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे यंदाच्या वर्षी, वर्षा यंदाचा वर्षी देखावा रक्त बीज राक्षसाचा वध रंग नावाच्या ऐत्याच्या त्याच्याच पत्नी महिषीने उडी मारली आणि त्यातून प्रकट झाले महिषासूर आणि रक्तबीज रक्तबीज हुशार बलवान आणि शक्तिशाली होता या त्रैलोक्यावर राज्य करण्याचा त्याचा मानस होता आणि म्हणूनच या त्रैलोक्यातील सर्व जीव जीवितांच्या लयाची देवता भगवान श्री शंकर यांची साधना तो अहोरात करत होता तो त्या साधनेत इतका लीन झाला होता की त्याला कशाच भान उरलं नव्हतं अखेर त्याच्या साधनेला फळ मिळालं प्रत्यक्ष भगवान शंकर त्याच्या समोर प्रकट झाले ना शिवा

सगळं आहे माझ्याकडे पण मला त्रिलोकावर राज्य करायचंय तुझ्या सामर्थ्याच्या जोरावर प्रयत्न करून बघ शत्रू शक्तीनं अथवा युक्तीनं माझ्यावर मात करू शकेल मला कोणी पराजित करू नये म्हणून मला अमर व्हायचं आहे उत्पत्ती स्थिती आणि लय हा प्रकृतीचा नियम मी तुला अमर होण्याचं वरदान नाही देऊ शकत पण पण काय प्रभो तुझ्या उत्पत्तीला थांबवता येणार नाही असा पद तुझ्या रक्ताचा थेट जेव्हा भूमीला स्पर्श करेल त्यातून तुझ्यासारखेच अनेक रक्तबीज निर्माण होते आणि ही प्रक्रिया निरंतर असेल आणि म्हणून तुझा पराजय होणं अशक्य असेल तथाच

मर होण्याचं नाही पण अमरत्वासारखं वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं पाताळ <laughs> लोकातील महिषी राजा मारून तो स्वतः महिषीचा राजा असतो कवीच पाताळात असतानाच त्याला महिषासुराच्या वधाविषयी समजलं महिषासुराचा वध एका शक्तिशाली महाकाय देवीने केल्याचं समजता तो वेळा पिसा झाला आणि त्या देवीचा वेड्यासारखा सगळीकडे शोध घेऊ लागला पूजा पाठ करणाऱ्या ऋषी मुनींवर अनन्वित अत्याचार करू लागला Ha, ha, ha! हा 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 कार सुरू होता दुसरीकडे महर्षी कश्यपांचे पुत्र शुंभ आणि निशुंभ ब्रह्मदेवाच्या तपस्येत लीन होते ब्रह्मदेवाय ही साधना आयुष्यमान हे तर आम्ही होणारच आहोत भगवान आम्हाला अमर व्हायचंय आणि त्याच वरदान प्राप्तीसाठी तुमची साधना केली <laughs> शुंभ निशुंभ यांचा स्त्री लंपट स्वभाव ब्रह्मदेवांना ज्ञात होता आणि म्हणून त्यांनी वरदान दिलं केवळ एकाधिशक्ती तुमचा वध करू शकेल ब्रह्मदेवाच्या <laughs> या वरदानानं गर्विष्ठ झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी आपल्या भावाच्या हत्येचा सूड म्हणून इंद्रावर आक्रमण केलं तेव्हा इंद्रदेव नृत्य गायनात रममाण होते शुंभ निशुंभ युद्धात ठराव होत असताना रक्तबीज त्यांच्या मदतीला रक्तबीजाची वीरता बघून शुंभ निशुंभ त्याच्याकडे आकर्षित झाले आणि स्वत त्याच सेनापतीपद त्यांनी स्वीकार स्वर्गातून अंतर्धान पावलेल्या सर्व देवांचा मार्ग काढण्यासाठी आपल्या अत्यंत विश्वासू अशा तो चंड मुंड राक्षसांना त्यांच्या शोधासाठी पाठवतो स्वर्गातून अंतर्धान पावलेले सगळेच देव कैलास पर्वतावर महादेवांना शरण आले त्यावेळी भगवान महादेव त्यांच्या साधने अखंड उडाले होते समस्त देवांचं कारण त्यांच्यापर्यंत पोहोचतच नव्हती पण त्यांचा आवाज पार्वती मातेनं ऐकला आणि माता पार्वती त्यांच्या समोर प्रकट झाला प्रणाम समस्त देवगण आज कैलासावर अवतरलेत नक्कीच काहीतरी खास प्रयोजन असेल माते आम्ही अनभिज्ञ असताना समस्त दैत्यांनी स्वर्गावर आक्रमण केलं आणि त्यांच्या सोबत महादेवांचं वरदान लाभलेला रक्तबीज आहे या संकटातून केवळ महादेवच आभास देवाच्या देव महा घोर देवा देवा तपश्चर्यात बाधा आणि विघ्न आणण्याचं ध्येय माझ्या अंगी नाही पण देवराज युद्ध मी सोडून पळणे हा पुरुषार्थ नाही आपण युद्ध सुरू ठेवावं काहीतरी मार्ग नक्की निघेल देवांच्या मागावर असणाऱ्या चंड दैत्यांची लालची नजर पार्वती मातेच्या सौंदर्यावर होती त्यांनी मातेच्या सौंदर्याचं वर्णन त्यांच्या धन्यावर म्हणजे शुंभ निशुंभ यांना जाऊन सांगितले स्त्री दंपट स्वभावाचे दोघे ते वर्णन ऐकून वेडे पिसे झाले आणि मातेला मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा चंड मुंड यांना कैलासावर पाठवलं अति सुंदर रूपवान ललने आम्ही तुलाच आमच्या सोबत स्वर्गात यायची विनंती करायला आलोय हे सुंदरी आमच्या सोबत सर आमचे स्वामी शुंभ विशुंभ यांना खुश कर हे तुला स्वर्गाची राणी करतील <laughs> आणि तसही इथे या फनंग गोसाव्या सोबत राहण्यात काय हाशील <laughs> तुमच्या वाणीला आवर घाला वाणीला लगाम द्या आणि याचा भान ठेवा की तुम्ही एका स्त्रीशी बोलता आहात जी स्त्री तारू ही शकते आणि मारूही शकते पार्वती मातेला त्यांनी हा प्रस्ताव दिला आणि असभ्य भाषेत बोलू क्रोध रूप धारण करून तिने चंड मुंडांचा वध केला त्या रूपाचं सा नाव झालं चामुंडा ना। पण पार्वती मातेचा झालेला अपमान दुर्गा मातेला सहन झालं भगवान महादेवांच्या हला हलाचा आऊ पार्वती मातेत दिसावला प्रकटत झाली महाकाली महाकाली

त्याने धारण केलेल्या या रौद्र रूपान बहुही भसं खराब भयभीत झाले त्याचा प्रकोप रक्तबीज देखिल संप्लव आग शांत आता तिला शांत करण कुणाचही आवाक्यात होऊ नये सगळ्यांना किंंकृत करेल या भीतीनं सगळ्यांनी देवाधिदेव महादेव यांच्या चरणी हा उभी हे अधिपती पार्वती मातेने धरण केलेल्या या रौद्र रूपाला शांत करण्यासाठी तुम्हाला तुमचं स्थान सोडावंच लागेल भगवान या तीनही लोकात तुम्ही एकमेव आहात जे हे तांडव थांबवू शकता हे तांडव जर थांबवलं नाही तर विनाश अटळ आहे महादेवा

एका स्त्रीच्या अपमानामुळे तिने धारण केलं आणि केला दैत्यांचा विनाश आज अनंत ही परिस्थिती बदलली नाही आज आजही हजारो आप वावरताय आपल्या माता भगणींवर अत्याचार करतायत त्यांना कायद्याचा वचक राहिला नाहीये आणि म्हणूनच आता गरज आहे प्रत्येक स्त्रीनं आपलं पार्वतीचं रूप सोडून महाकाली होण्याचं देखाव्याची